मंडळी, प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेले आणि सर्वात महत्त्वाचा प्रसाद म्हणजे मोदक. ओल्या नारळाचं मोदक, तेही साजूक तुपाने आणि चुलीवरती घरगुती पद्धतीनं बनवलेलं मोदक. आजकाल हॉटेलमधून आपण अनेक विकत आणू शकतोय, परंतु घरच्या आणि चुलीवरच्या मोदकाला जी चव असते मित्रांनो, ती कुठेच मिळणार नाही. आपण बघा, एकदम गावठी पद्धतीनं हे मोदक तयार केलेले आहेत आणि ह्या मोदकाचा आपण आस्वाद घेणार आहोत. आपण मोदकसुद्धा आता तयार झालेले आहेत. सर्वात प्रथम गणपती बाप्पाचा मान, गणपती बाप्पाला आपण मोदक ठेवला आणि त्यानंतरनं आपण डब्यामध्ये भरून इतरांसाठी आणि आपणही या मोदकाचा आस्वाद घेतला. एकदम जबरदस्त असा मोदक झाला होता. त्यानंतर आपण साहेबांना सुद्धा मोदक दिला आणि मोदक खाल्ल्यानंतर सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा वेगळा होता.